तुमच्या आमच्या पाठीशी असला तर तुम्हा आम्हाला इथल्या कोणाचीही गरज लागणार नाही. परंतु जगाच्या मालकाने जर साथ सोडली मग अख्खं जग जरी तुमच्या पाठीशी असलं तरी सुद्धा उपयोग होणार नाही. बघा, रामायणातील फार गोड प्रसंग आहे. ज्यावेळेस श्रीराम प्रभू युद्ध चालू होतं, आपला बाण कार केला आणि एका दगडावरती प्रभू जाऊन बसले जाऊन बसले आणि तो बाण प्रभूंनी चिखलामध्ये मारला. तो चिखलामध्ये मारून प्रभूंनी पुन्हा बाण वर काढला. पाहिलं, अरे बाणाला तर रक्त लागलेलं आहे, हे रक्त नेमकं आलं कुठून? म्हणून प्रभूने पाहिलं तर त्या ठिकाणी ते बेडूक त्या ठिकाणी होतं आणि त्या बेडकाच्या अंगावरती तो बाण लागलेला होता. प्रभू म्हणते, अरे बेडका, जेव्हा नको तेव्हा अख्खं गाव जाग करतोस आणि तुझ्या अंगामध्ये बाण शिरला तरी तू ओरडला नाहीस. त्या बेडकाने सांगितलं, प्रभू मी ज्याला हाक मारणार होतो त्यांनीच जर मला बाण मारला तर मी नेमकी हाक कोणाला मारू? म्हणून भगवंत जर तुमच्या आमच्या पाठीशी असला तर तुम्हा आम्हाला भिण्याची गरज नाही. म्हणून देवाला एकच मागायचं, देवा तुझा विसर माझ्या जीवनामध्ये कधीच पडून देऊ नको. अरे इथं शेतकरी जण आहेत काही, शेत सरकारने जर मालाला भाव नाही दिला तर तुम्ही दुःखी होत नाहीत, परंतु ऐका, निसर्गाने जर तुम्हाला धोका दिला तर शेतकरी राजा नक्कीच दुःखी होतो. आम्ही एका ठिकाणी कीर्तनाला चाललेलो होतो आणि सहज चहा पिण्यासाठी आम्ही गाडी थांबवली आणि शेतकरीच काका होते ते. आम्ही थांबलो त्या ठिकाणी गुळाचा चहा पिण्यासाठी थांबलो आणि ते काका सांगू लागले, माझा कापूस होतो, तीन लाख रुपये मी खर्च केला माझ्या कापसाला, परंतु सगळं निसर्गानं साथ सोडली, पाऊस आला, थोडंही पीक माझ्या हाती लागलं नाही. मी म्हणलं, शेतकरी काका मग आता कसं हो, आता काय करणार? त्यावेळेस ते काका म्हणाले, जाऊ द्या हो ताई, यावेळेस नाही भेटलं परंतु नक्कीच पुढच्या वेळेस माझा भगवंत मला नक्कीच याच्यापेक्षा जास्त देईल, आहे तेवढ्यात आम्ही सुखी आहोत. यावर्षी माझ्या मुलांना नाही नवी कपडे घेणं झाली तरी चालेल हो, यावर्षी आमच्या घरामध्ये गोड धोड करणं नाही झालं तरी चालेल हो, परंतु ते जे काड्या आहेत त्याचं भुसकाट तरी आमच्या जनावरांना होईल ना ताई. एवढा शेतकरी राजा मोठ्या मनाचा आहे गड्या. परंतु आज पाहिला गेलं तर त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये. आज पाहिलं गेलं तर या पावसामुळं, या पुरामुळं कित्येकांची घरं उद्ध्वस्त झाली हो, घरामधली भांडी सुद्धा वाहून गेली.
शेतामध्ये पीक राहिलं नाही तरी शेतकरी राजा आज काबाड कष्ट करतोय हो. शेतकऱ्यानं जर आज कष्ट करणं सोडून दिलं, मालाला भाव नाहीये म्हणून, तर हा समाज काय खाईल, हे जग काय खाईल? आणि त्या शेतकऱ्याच्या जर कांद्याला तीनशे रुपये जरी भाव झाला तरी म्हणतात आम्ही तीनशे रुपयाचा कांदा कसा खावा. अहो त्या शेतकऱ्या राजाचं कष्ट बघा. मी ही एका शेतकऱ्या बापाचीच मुलगी आहे. एक मुलगी होती हो, आणि शाळेत निघाली, बापाजवळ आली जाताना आणि बापाला म्हणाली, बाबा हे काय केलंय हो आपल्या शेतामध्ये? बापाने सांगितलं, तायडे कोथिंबीर केली ग शेतामध्ये. बाबा मग हे किती दिवसांनी येईन हो विकाय नेण्यासाठी? बापाने सांगितलं, तायडे एका महिन्यामध्ये याचे भरपूर पैसे आपल्याला होतील बघ. मग आपण काय करू तायडे, दुकानामध्ये जाऊ, तुला नवीन ड्रेस घेऊ, दप्तर घेऊ. त्या बापाने त्या मुलीला सांगितलं. मुलगी जात होती, जात असताना तिचा पाय घसरला, ती पडली आणि दप्तर तुटलं हो त्या पोरीचं. तिने पटकीरनं उठली, म्हणाली, बाबाने जर मला पाहिलं तर बाबा मला रागवतील. परंतु तेवढ्या तिचा बाप तिच्या पाठीशी उभा होता. तायडे तायडे तुला लागलं तर नाही ना ग? बाबा ओ बाबा मला लागलं नाही हो, परंतु माझं दप्तर फाटले हो बाबा. तायडे फाटू दे ग दप्तर, परंतु तुला तर लागलेलं नाही ना? बाबा नाही हो, मला नाही लागलं. अरे ती मुलगी शाळेत जाती, कोथिंबीरीला भाव होता, त्याने सगळी कोथिंबीर काढली, बाजारात नेली, परंतु त्याच दिवशी मार्केट डाऊन झालं. दहा रुपयाला सकाळची दुपार झाली, एक पेंडी सुद्धा खपेना. अहो एक पेंडी सुद्धा खपेना. शेवटी दहा रुपयाची पेंडी, अहो कोणीतरी पाच रुपयाला घ्या, परंतु त्या शेतकऱ्याची पाच रुपयाला सुद्धा कोणी पेंडी घेतली नाही. दुःखी झाला हो तो बाप. ती लहानशी पोरगी म्हणते, बाबा ओ बाबा आता संध्याकाळ होत आली हो बाबा, सकाळपासून काही खाल्लेलं नाही हो बाबा. आईने भाकर आणि चटणी दिली ती तरी खाऊ हो बाबा. तायडे अगं तायडे तू सुद्धा माझ्यासोबत सकाळपासून उपाशी आहे ग तायडे, चल आपण खाऊ. अरे परंतु ऐका, त्या शेतकरी राजाच्या मालाला सुद्धा आजकाल भाव येत नाही. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्याला निसर्गाने धोका दिला त्यावेळेस शेतकऱ्याला दुःख होतं. म्हणून तो बेडूक म्हणतो, जर भगवंता तुम्हीच माझ्याजवळ आहात तर मी नेमकी हाक तरी मारायची कोणाला? विठ्ठल विठ्ठल. म्हणून जगाच्या मालकाला फक्त एकच मागा, तुझा विसर न व्हावा. जीवनामध्ये काही विसरावं, परंतु जगाच्या मालकाला कधीच तुम्ही आम्ही विसरू नका.